नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत आंबाड्यांपासून तिखट गोड असं लोणचं करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कच्चे आंबाडे घेतलेले आहेत. आंबाडे आता स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया आणि एका कापडाने पुसून घेऊया. त्यानंतर आंबाडे आहेत ते एका मीडियम साईजमध्ये कट करून घेऊया. आंबाडे पावसाळ्याच्या सीझनमध्ये झाडाला येतात. आंबाड्याचे तुकडे अशा मीडियम साईजमध्ये उभ्या पद्धतीमध्ये कट करून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. आंबाडे कट करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये हळद टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर अशा पद्धतीच्या जाळीमध्ये हळद आणि मीठ लावलेले आंबाडीचे जे तुकडे आहेत ते या जाळीमध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून त्याचं जे पाणी आहे ते निघून जाईल. आंबाडे असेच एक रात्रभर आपण ठेवणार आहोत एका फडक्यामध्ये गुंडाळून. दुसऱ्या दिवशी आंबाड्याचे जे तुकडे केलेले आहेत ते उन्हामध्ये 2 दिवस ठेवून द्यायचे आहेत. 2 दिवसाच्या ऐवजी तुम्ही 1 दिवससुद्धा त्याला ऊन देऊ शकता, पण इथे मी 2 दिवस ऊन दिलेला आहे. अशा पद्धतीमध्ये आंबाडीचे तुकडे सुकून झालेले आहेत. गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक वाटीभर तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये साधारण 150 ग्रॅम गूळ टाकून घेऊया आणि गूळ पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे तेलामध्ये.
गूळ वितळून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि तेल थंड होईपर्यंत ते मिश्रण असंच ठेवायचं आहे. तेल थंड झाल्यानंतर त्यामध्ये साधारण अर्धी वाटी राईगर टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे आपण. त्यानंतर त्यामध्ये बेडेकर मसाला टाकून घेऊया. बेडेकर मसाल्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरगुती मसालासुद्धा टाकू शकता. बेडेकर मसाला टाकून झाल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट मिरची पावडर टाकत आहे आणि चवीनुसार मीठ टाकत आहे. मीठ टाकून झाल्यानंतर सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये वाळवलेले जे आंबाड्याचे तुकडे आहेत ते या तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत. सर्व मिश्रण पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व मसाला आहे तो आंबाड्याच्या तुकड्यांना लागला जाईल. अशा पद्धतीमध्ये आपलं तिखट गोड आंबाड्याचं लोणचं तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.